गेले 4 दिवसांपासून नारायणगाव व परिसरात BSNL ची सेवा विस्कळीत झाल्यामुळे ग्राहकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. रक्षाबंधन 2 दिवसांवर येऊन ठेपले असताना व पुढे 2 दिवस बँकांना सुट्टी असल्याने मोठ्या प्रमाणात लोकांनी पैसे काढणे व भरण्यासाठी बँकेत गर्दी केली होती. परंतु इंटरनेटच बंद असल्याने आर्थिक व्यवहार ठप्प झाले होते. काही वृद्ध ज्यांना ई बँकिंग व ATM चे ज्ञान नाही ते गेले 4 दिवसांपासून हाच प्रकार अनुभवत आहेत. पाहुयात आमचे प्रतिनिधी सचिन डेरे यांनी घेतलेला हा आढावा.
काही दिवसापासून नारायणगाव आणि परिसरामध्ये BSNLची जी सेवा आहे ही ठप्प झालेली आहे आणि या ठप्प झालेल्या सेवकाचा या ठिकाणी जे बँकेमध्ये ग्राहक येत आहेत किंवा ज्यांची कामं इंटरनेटशी संबंधित आहेत अशा सर्व संस्थांना मनस्ताप भोगावा लागत आहे. नारायणगाव या ठिकाणी असणाऱ्या बँक ऑफ इंडियाच्या शाखेमध्ये मी आहे. या ठिकाणी बरेचसे ग्राहक आज शनिवार असल्यामुळे या ठिकाणी पैसे काढण्यासाठी बँकेत आलेले आहेत. सकाळपासून त्या या ठिकाणी बसलेले आहेत, परंतु पूर्ण BSNLचं नेट बंद असल्यामुळे सकाळपासून ट्रान्झॅक्शन बंद आहे आणि त्यामुळे या ठिकाणी जे ग्राहक आलेले आहेत या ग्राहकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता ही सगळी जी लोक आहेत ही अक्षरशः सकाळपासून या ठिकाणी आपले पैसे कधी मिळतील किंवा आपल्याला पैसे कधी भरता येतील या आशेमध्ये या ठिकाणापासून सकाळी उपाशी तापाशी इथे बसलेली आहेत. 2 दिवस पुढे जाऊन सुट्ट्या असल्यामुळे अत्यंत पैशाची यांना गरज आहे, परंतु यांना पैसे काढता येत नाही. या ग्राहकांच्या ज्या समस्या आहेत या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. आपण इथं बँकेत किती वाजता आलात? 10 वाजता आलाय. काय सांगतायत, काय झालंय नक्की?
बंद आहे म्हणून सांगतो.
बंद आहे. बंदचं कारण काय सांगितलंय त्यांनी, नक्की कशामुळे बंद आहे?
नाही, आम्ही चौकशी. नेट बंद आहे, नेट बंद आहे.
इंटरनेट बंद आहे. कधी चालू होईल, कधी काय काय सांगतायत?
सांगतेच नाही काय तर काय.
किती दिवसापासून येत आहे? 4 दिवसापासून येत आहे. काय नक्की बंद आहे सगळं, कारभार बंद आहे सगळा. 4 दिवस चक्रा मारताय. 4 दिवस या व्यक्ती अक्षरशः बँकेमध्ये चक्रा मारतायत, परंतु BSNL ची सेवा ठप्प असल्यामुळे या ग्राहकांना अत्यंत मनस्ताप सहन करावा लागत असलेला आपल्याला दिसून येत आहे.
तेच नव्हते, 3 वाजेपर्यंत बसलो मी.
कधी?
शुक्रवारी.
शुक्रवारी.
हा.
म्हणजे 3-4 दिवसापासून अशा स्वरूपाचं वातावरण बँकेत दिसतंय आपल्याला.
असेच रुपये, असेच रुपये.
त्याकडे फार दुर्लक्ष होतं. या गांभीर्याने घेतलेला विषय हा गांभीर्यानेच घेतला पाहिजे प्रत्येकाने. आणि हा जो आता 2-2 दिवस सुट्ट्या आल्या, लोकांना पैशाची अडचण आहे, तर 2 दिवस लोकांनी बिना पैशाचं करणार काय? आता हे 2 दिवस जर सुट्टी आल्या तर उद्याची सुट्टी आली रविवारची, परत लोकांनी सोमवारी जायचं कुठं? रक्षाबंधनची परत बँक बंद, इकडे तिकडे फिरण्यासाठी लोकांना जो नाहक त्रास होतो, याला जबाबदार कोण राहणार?
आणि सोमवारी नेट नसल्यानंतर काय करणार?
बँक की BSNL? म्हणजे हे दोघांनी डिसाईड केलं पाहिजे कमीत कमी ना की काय करायचं आणि काय नाही करायचं भविष्यामध्ये. असं जर महिन्यातून 10-10 वेळा जर हा प्रॉब्लेम येतच राहिला तर लोकांनी किती मनस्ताप सहन करायचा, याला जबाबदार कोण?
नेट बंद आहे त्यामुळे बँकेचं कामकाज होत नाहीये, याला नक्की जबाबदार कोण, बँक की BSNL? याच्याविषयी संवाद साधण्यासाठी या बँकेच्या मॅनेजर माझ्याबरोबर आहेत. मॅडम, काय सांगाल, 4-5 दिवसापासून सेवा बंद आहे बँकेची आपली.
BSNLची लाईन बंद आहे. आम्ही BSNL ऑफिसला सकाळी फोन केला, लँडलाईनवर आम्ही फोन केला, कोणीही रिसीव्ह करत नाही आहे लँडलाईनवरती फोन. शेवटी मला तिथल्या ऑफिसर्सचे मला मोबाईल नंबर मिळाले. मोबाईल नंबरवर मी कॉल केला तर ते मीडिया इश्यू आहे, 2 तास लागेल असं सांगण्यात आलं. कालही असंच झालं, कालही 2 तास आमची ब्रांच बंद होती. आजही सकाळी 10 वाजल्यापासून ब्रांच बंद आहे.
2 दिवस आता पुढे जाऊन सुट्ट्या आलेल्या आहेत, रक्षाबंधन आहे, लोकांना पैशाची आवश्यकता आहे. जर परिस्थिती अशीच राहिली तर बँक पुढे काय उपाययोजना करणार आहे?
आम्ही अल्टरनेट कनेक्टिव्हिटीसाठी प्रयत्न करत आहोत. VSAT, Reliance यांचे दुसरे मॉडेम बसण्यासाठी आम्ही आमच्या झोनल ऑफिसशी फॉलोअप केलेला आहे. कारण हा नेहमीचाच इश्यू झाला आहे आम्हाला. 1 महिना झाला आहे आम्ही दररोज ह्याच्या फेस करत आहोत. आणि ते हे कारण देत आहेत की रस्त्याची कामं चालू आहेत, त्याच्यामुळे मीडिया जातो आहे, त्याच्यावर आम्ही जास्त करू शकत नाही.
मग आज रोजी ही जी काही ग्राहकांची जी काही मनस्ताप सहन करावा लागतोय,
आम्हालाही वाईट वाटतं की लोकांना त्रास होतो याचा जेवढा लोकांनाही त्रास होतो तेवढा आमचं पण आहे ना, की आम्हालाही तर हे लोकांना उत्तर द्यावं आम्हालाच लागतंय, त्यांनाही पैसे, त्यांचे पैसे त्यांना मिळालेच पाहिजेत हे आम्हालाही वाटतं. पण नेट बंद असेल तर आम्ही काही करू शकत नाही.
या ठिकाणी 2-1 तासात हे नेट सुरू होईल, परंतु 4 दिवसापासून ही समस्या लोकांना सतावत आहे. आश्वासनावर आश्वासनं, कुठेतरी लाईन तुटली आहे, कुठेतरी वायर तुटली आहे, अशा स्वरूपाची किरकोळ कारणं सांगून नारायणगाव किंवा BSNL हे चाल ढकल करताना आपल्याला दिसून येत आहे. BSNLने याच्यावर कुठेतरी ठोस उपाययोजना करून या ठिकाणी लोकांना होणारा हा त्रास लवकरात लवकर दूर केला पाहिजे. नारायणगावमध्ये असणाऱ्या सर्वच बँकांमध्ये या ठिकाणी फार मोठी गर्दी आपल्याला पाहायला मागाशीच मिळाली. या ठिकाणी जमलेला सर्व जमाव आणि लोकांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत, लोक संतापलेली आहेत. 2 दिवसावर रक्षाबंधन आलेलं आहे, आमच्याकडे खर्चायला पैसा नाही आणि पैसे नेण्यासाठी आम्ही बँकेत आलेलो आहे, परंतु बँकेमध्ये आम्हाला नेट बंद आहे असं सांगण्यात येत आहे आणि त्यामुळे अक्षरशः सकाळी 10 वाजल्यापासून उपाशी तापाशी लोक त्या ठिकाणी रांगेमध्ये बसलेली दिसून येत आहेत. परंतु या ठिकाणी BSNLचं जे काही ऑफिस आहे या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. या ठिकाणी असणारे अधिकारी त्यांचं काय प्रतिक्रिया आहे, नक्की सेवा बंद का आहे आणि BSNLचं वारंवार होणाऱ्या या ज्या समस्या आहेत याला अक्षरशः जी लोक वैतागलेली आहेत त्या संदर्भात बोलण्यासाठी पुजारी साहेब माझ्याबरोबर आहेत. साहेब, काय सांगाल, तुमची सेवा एक 4 दिवसापासून बंद आहे?
मी उपमंडल अधिकारी BSNL नारायणगाव विभाग आणि मंचर विभाग यामध्ये दोन प्रकारचे संदर्भ आहेत. या सिस्टीममार्फत नारायणगावतर्फे लीज लाईन बँकांना आणि स्थानिक टेलिफोन सुविधा आणि मोबाईलची सर्व्हिस ही दिली जाते. यासाठी लागणारी कनेक्टिव्हिटी आपल्याला पुण्यापासून वाया आळंदी रोड, राजगुरुनगर, मंचर आणि नारायणगाव, परत पुढे तसेच Ahmednagar road, Nashik road, Kalyan via परत पुणे अशा जोडलेल्या अवस्थेत असतात. या रोडवरती वारंवार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकेशनला OFC केबलची पूर्णपणे हानी केली जात असल्यामुळे ती पण रोडच्या कामाच्या निमित्तानं शक्यतो चाकण, राजगुरुनगर परिसरात हा परिस्थिती जास्त आहे. ती दुसरीकडून दोन्ही ठिकाणी फॉल्ट आल्यावर ती सिस्टीम चालू होत नाही आणि इथल्या लोकांना वारंवार सेवा खंडित राहते. त्यातले आम्ही लँडलाईन टेलिफोन आणि महत्त्वाचे जे पोलीस यंत्रणा किंवा सरकारी ऑफिसेस आहेत त्यांची सर्व्हिस करण्यासाठी तातडीनं दिवस रात्र हे करून कष्टांची पराकाष्ठा करून सर्व्हिस चालू ठेवलेली आहे. आणि हे जे सिस्टीम आहे OFC system, ती आम्ही पर्यायी व्यवस्थेवर शिफ्ट करण्यासाठी वरिष्ठ अधिकारी पुणे यांच्या इथं संपर्क साधून नवीन सिस्टीम तातडीनं बदलून इथे निर्व्यय आपली सेवा राहण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करून याचा पर्याय आपल्याला एक 4-5 दिवसात देण्यात येईल.
या ठिकाणी लोकांना जो मनस्ताप सहन करायला लागतोय याला जबाबदार कोण?
यामध्ये जी OFC cable आहे त्याचे जे तुटणं आहे ते BSNLचं कुठलंही स्वरूपाचं काम चालू नाही आहे. रोडच्या कामासाठी रोड वाइंडिंग किंवा नाले सफाई किंवा पावसाच्या संदर्भातली जी कामं असतात त्यासाठी खुदाईमुळे हे तुटलेलं आहे. तिथं पण आमची लोकं जे तुटल्यानंतर लवकरात लवकर अगदी रात्रीसुद्धा आता ते काम करत होते, ते जोडून ते करण्यासाठी प्रयत्न करत असतात. पण मल्टिपल लोकेशनला असं झाल्यामुळे ही 2-3 दिवस ही सेवा विस्कळीत राहिली आहे. ह्याच्या पुढे आम्ही थर्ड ठिकाणी म्हणजे नगरवरनं पण किंवा कल्याण साईडहून ती चालू राहण्यासाठी प्रयत्न करतो.
आज BSNLच्या जोडीला बाजारामध्ये अनेक दुसरे सर्व्हिस प्रोव्हायडर उपलब्ध आहेत आणि त्या बाकीच्या सर्व्हिस प्रोव्हायडरची सेवा BSNLच्या तुलनेमध्ये कितीतरी पटीने चांगली आहे, परंतु तरी पण लोक BSNLवर विश्वास ठेवतात आणि विश्वासाने BSNLची सेवा घेतात. या पुढच्या काळात लोकांनी BSNLवर विश्वास ठेवावा का?
नाही, जरूर ठेवावा.
सद्य परिस्थितीत आम्ही हे नेटवर्क स्टेबल ठेवण्यासाठी ड्युअल टाईपची यंत्रणा देणार आहे. म्हणजे कुठल्याही स्वरूपातून बंद जर का झालं एखादं लोकेशन तर दुसऱ्या टीमवर ॲटोमॅटिकली स्विचओव्हर होण्यासाठी व्यवस्था पूर्णपणे केली जाईल आणि त्याचं प्रत्यय तुम्हाला एक 10 ते 15 दिवसामध्ये येईल.
सध्या तरी ही BSNL ची सेवा लवकरात लवकर दुरुस्त होण्याची कोणतीही चिन्ह दिसत नाही. या अधिकाऱ्यांद्वारे लवकरात लवकर ही सेवा सुरू होईल अशा स्वरूपाचं आश्वासन या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेलं आहे. कॅमेरामन पवन बटावसह सचिन डेरे, Aapla Awaj, नारायणगाव.